एवढंसं लेकरू का होईना साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भांडत होते, घाबरत नव्हते कुणाच्या बापाला घाबरत. त्यामुळे मी राजकारणात काम करते. बघा, राजकारण आहे, राजकारण म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखे. त्याच्यात पुन्हा मी तुरटी फिरवून फिरवून किती फिरवू. आता ठरवून सुपारी असते, लोक बोलतात, आरोप करतात, काहीही बोलतात, नेणं न घेणं कशातही आपलं नाव ओढतात. पण मी राजकारणात का आहे हे सगळ्यात त्यांनी ऐकावं जे खोटं बोलतात, आरोप करतात, असे लोक असतात जगात, त्यांनी ऐकावं ज्यांचं स्वतःच्या वडिलांवर प्रेम आहे आणि ज्यांनी स्वतःच्या वडिलाला गमावलंय. माझ्या तुमच्या नजरेत जे गोपीनाथ मुंडे मला दिसतात आणि जे मला बघतात ना, ती नजर खाली न जाऊ देण्यासाठी मी राजकारणात आहे. मी नुसती गोपीनाथ मुंडेंची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाहीत, माझं मत आहे, खरं आहे का खोटं माहीत नाही. मी गोपीनाथ मुंडेची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाहीत केवळ असते मी गोपीनाथ मुंडेची मुलगी, टाईटच राहिले असते, कपड्याला डाग लागू दिला नसता, कोणाला जवळ उभं राहू दिलं नसतं, कशाला तुम्ही मला नमस्कार घातला असता. खूप असे मोठे मोठे नेते आहेत ना, जरुरी नाही की त्यांच्या पुढे परिवाराला लोकांनी स्वीकारलंय. मी हे करण्यासाठी माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण खर्ची घातलेला आहे. साहेब जिवंत असताना देखील एक क्षण असे अनेक गेले जिथे साहेब एकटे पडले होते, तेव्हा मी एवढंसं लेकरू का होईना साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भांडत होते, घाबरत नव्हते कुणाच्या बापाला घाबरत नव्हते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.